मातीच्या कणाकणातून गहिवरे वास की श्वास तुझा, महाराष्ट्राच्या दाही दिशांवर दिसे तूच की भास तुझा, या मातीच्या कणाकणातून गहिवरे वास की श्वास तुझा, महाराष्ट्राच्या दाही दिशांवर दिसे तूच की भास तुझा. स्वराज्याची ही तुझी पालखी घेत मिरवितो पुरी शिरी, शिवनीतीची भगवी पताका सदा वाहतो खांद्यावरी, वहिवाटेवरी तुझ्याच चालू या दिंडीचे वारकरी. आम्ही शिवबाचे धारकरी, शिवसेनेचे मानकरी, आम्ही शिवबाचे धारकरी, शिवसेनेचे मानकरी, आम्ही शिवबाचे धारकरी, शिवसेनेचे मानकरी, आम्ही शिवबाचे धारकरी, शिवसेनेचे मानकरी.
महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांची प्रचार रॅली शिवसेनेचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या ऐरोली विधानसभा मतदारसंघात काढण्यात आली. यात मुख्यमंत्री शिंदे सहभागी झाले होते. यावेळी त्यांच्या समवेत आमदार प्रताप सरनाईक, उपनेता विजय नाहटा, जिल्हाप्रमुख विजय चौगुले, संपर्क प्रमुख किशोर पाटकर, युवा सेनेचे ममित चौगुले आदी मान्यवर आणि रॅलीत मोठ्या संख्येने शिवसेनेचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. ऐरोली समारोपाच्या प्रसंगी मार्गदर्शन करताना मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की नवी मुंबईतील गरजेपोटी बांधलेली घरे, घरांसाठी वाढीव एफ एस आय देण्यासाठी आम्ही धोरणात्मक निर्णय घेतलेला आहे. नवी मुंबईचा झपाट्याने विकास होत आहे. रस्ते, मेट्रो, उड्डाणपूल आणि विकास कामावर लक्ष केंद्रित करण्यात आले असून मोदी सरकारची दहा वर्षाची आणि अडीच वर्षात राज्यात झालेली विकास कामे पाहता जनता महायुतीच्या उमेदवाराला विजयी करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
ठाणे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार नरेशजी म्हस्के यांच्या रोड रोड शोला उपस्थित सर्व महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, बांधव, भगिनी आणि सर्व मित्रांनो, खरं म्हणजे ठाणे हा शिवसेना भाजपा महायुतीचा बालेकिल्ला. गेले अनेक वर्ष या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये केलेली विकासाची कामं आपल्या समोर. आणि आज मी आपल्याला सांगू इच्छितो की या ठाणे लोकसभा मतदारसंघ हा विकासामध्ये नंबर एक ला राहिलेला आहे. आज आपण पाहतोय चांगले रस्ते, फ्लायओव्हर, मेट्रो, एअरपोर्टचं काम सुरू आहे, हॉस्पिटल होत आहेत, तलाव सुशोभीकरण होत आहे. अनेक आपले गरजेपोटी बांधलेली घर, म्हणजे बरोबर गरजेपोटी बांधलेली घरं असतील, एफ एस आयचा मुद्दा असेल, शिवराम येईल वाटतं, ओ शिव त्याला पाठव शिवराम, एफ एस आयचा मुद्दा असेल, जे जे काही मुद्दे आहेत विकासाचे, ते मुद्दे हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सोडवल्याशिवाय राहणार. शेवटी सर्वसामान्यांचं सरकार, गोरगरिबांचं सरकार, हे भूमिपुत्रांचं सरकार, हे सर्वांचं सरकार. आणि म्हणून या नव्या मुंबईमध्ये संपूर्ण राज्यामधून लोक काम करतात. मार्केट आपलं मोठं आहे एपीएमसी, इथे मोठ्या प्रमाणावर माथाडी कामगार काम करतात. आगरी, कोळी, भूमिपुत्र, सर्व समाजाचे लोक. विजय चौगुले आपला वडार समाज मोठा इकडे, अगदी गुजराती, मारवाडी, जैन, उत्तर भारतीय सगळे सगळे लोक, हिंदू आहेत, मुस्लिम आहेत, शीख आहेत, ईसाई आहेत, सगळ्या सगळ्या जातीपातींनी हा भरलेला नवी मुंबई आणि ठाणे लोकसभा मतदार हा मोठा मतदारसंघ. अगदी नव्या मुंबईच्या एका टोकापासून मीरा भाईंदर पर्यंत हा विस्तीर्ण असा लांबपर्यंत पसरलेला ठाणे लोकसभा. आणि म्हणून या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक मान्यवरांनी नेतृत्व केलंय. आपले पूर्वीचे रामभाऊ म्हाळगी, त्याचबरोबर प्रकाश परांजपे, जगन्नाथ पाटील, राम कापसे असे अनेक लोकांनी या ठिकाणी नेतृत्व केले. आणि असा हा ठाणे लोकसभा ऐतिहासिक मतदारसंघ, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला, बाळासाहेबांचं प्रेम असलेला हा ठाणे लोकसभा. आणि म्हणून या ठाणे लोकसभा मतदारसंघाचं महत्व खूप वेगळं आणि त्याची संधी नेतृत्व करण्याची नरेश म्हस्के सारख्या एका कार्यकर्त्याला दिलेली आहे. आणि बाळासाहेब नेहमी म्हणायचे, कार्यकर्त्याला संधी दिली पाहिजे, कार्यकर्त्याला मोठं केलं पाहिजे. परंतु बाळासाहेबांनी कधी सत्तेचं पद घेतलं नाही. पण बाळासाहेबांच्या पश्चात काय केलं? सत्तेला हबापलेले लोक सत्तेच्या कृतीसाठी बाळासाहेबांचे विचार सोडले, बाळासाहेबांची भूमिका सोडली. आणि म्हणून आपण बाळासाहेबांच्या विचारांना पुढे जातोय. हे राज्य बाळासाहेबांच्या विचाराने आपण पुढे घेऊन चाललोय. आणि म्हणून या राज्यात सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम सुरू आहे. मला आनंद आहे की दोन वर्ष महायुतीने केलेलं काम आज तुमच्या समोर आहे. त्या एकनाथ शिंदे, देवेंद्रजी, अजितदादा आम्ही घेतलेले निर्णय आपल्या समोर आहे. आज जे काही निर्णय सगळ्या सर्वसामान्यांच्या हिताच्या बाजूने आपण सगळे घेतले. शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला, युवा, ज्येष्ठ सगळ्यांसाठी. आणि त्यामुळे आज राज्यात केलेलं दोन वर्षाचं काम, केंद्रात केलेलं दहा वर्षाचं काम, मोदीजींनी केलेलं दहा वर्ष जे काँग्रेसने पन्नास साठ वर्ष केलं नव्हतं असं काम, या कामाची पोचपावती या निवडणुकीमध्ये नरेश म्हस्के तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आज आपण विकासाचा अजेंडा घेऊन जातो. आपण कुठलाही इतर राजकारण करत नाही. जातीपातीचं राजकारण न करता केवळ विकासाचं राजकारण आपण करतोय. Development, development, development. आणि म्हणून मी सगळ्यांना सांगतो की काही लोक येतील आणि आपली दिशाभूल करतील, त्यांच्यापासून तुम्ही सावध राहा. संविधान बदलणार म्हणून सांगतात. बाबासाहेबांचं संविधान जब तक सूरज चांद रहेगा बाबा साहेब का संविधान कायम रहेगा. आणि म्हणून हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळे लोक खाली डेवलपमेंट को तवज्जो दो, डेवलपमेंट को आगे हम लोग बढ़ा रहे हैं. और इसलिए जो लोग आएंगे वो मदद के लिए नहीं आते, कुछ भड़का के चले जाते और बाद में उनको अपना काम करके निकल जाते. लेकिन हर समय कुछ भी हो तो हमारे कहता सुख दुख में शामिल हो है. आणि म्हणून.
तर जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांनी नरेश म्हस्के यांचा राजकीय प्रवास हा कष्टातून निर्माण झाला आहे. तळागाळातून म्हस्के पुढे आले आहेत. त्यांची जनतेशी नाळ जोडलेल्या ठाणे लोकसभा मतदारसंघातून त्यांचा विजयी विक्रमी मतांनी होईल असा विश्वास व्यक्त केला.
शक्ती प्रदर्शन वगैरे काय नाही, हे कार्यकर्त्यांचं प्रेम आणि त्या प्रेमाच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना रॅलीसाठी बोलवलं होतं आणि आज मुख्यमंत्री आले. थोडा परत कार्यकर्त्यांना एक नव चैतन्य तयार झालं. तर शेवटी कार्यकर्ता हा दिवस रात्र मेहनत करत असतो आणि काम करत असतो आणि जर असा आपला नेता जर आला, नेता भेटून गेला तर कार्यकर्त्याला एक जोश होतो आणि तो जोश वाढवण्यासाठी मुख्यमंत्री आले आणि एक दोन तासासाठी आले होते मुख्यमंत्री, आले रॅलीला, तिथे मिटिंगला संबोधित केलं. एक आमच्या कार्यकर्त्यांमध्ये जोश तयार झाला.
नरेश
हा शिवसेनेचा हा बालेकिल्ला आहे. ठाणा दिघे साहेबांचा बालेकिल्ला आहे, बाळासाहेबांचा बालेकिल्ला आहे, एकनाथ शिंदे साहेबांचा हा ठाणे जिल्हा आहे. आणि या माध्यमातून इथे जे काही आहे सर्वसामान्य जनतेना पण माहिती आहे, नरेश म्हस्के सुद्धा ठाण्यातलेच उमेदवार आहेत. तर नरेश म्हस्के सुद्धा ठाण्यामध्ये महापौर राहिले आहेत, स्टँडिंग कमिटी चेअरमन राहिले, सभागृह नेते राहिले आहेत. वीस वर्ष ते आपले नगरसेवक पद भूषवतात आणि सर्वसामान्य जनतेमधला तो सर्वसामान्य मनुष्य आहे. आणि एक प्रकारे लोकांमध्ये एक वेगळेपण आहे. दहा वर्षाचा जो कालखंड आहे तो लोकांनी पाहिलेला आहे, त्याच्यामुळे लोकांना आज वाटतंय काहीतरी बदल व्हावा. आणि ठाण्यामध्ये हे दिघे साहेबांचं ठाणं आहे, ज्याच्या ज्यांना आशीर्वाद दिघे साहेबांचा तो विजय होतो, ते होणार.
नुसतं विजय नाही तर रेकॉर्ड तोड मार्जिनने जिंकायचं अशी आता घोषणा केलेली आहे शिंदे साहेबांनी.
शिंदे साहेबांनी मनात आणलं तर शिंदे साहेब काही करू शकतात, ते मी काय सांगायची गरज नाही. आणि शिंदे साहेब शिंदे साहेब आहेत त्याच्यामुळे, आणि त्याच मुख्यमंत्री आहेत, आणि त्याच्यामुळे शिंदे साहेबांनी मनामध्ये घेतलंय तर खरोखरच कुठल्याही परिस्थितीमध्ये, आणि आम्हाला स्वतः सर्वांना शाश्वती आहे की कुठल्याही परिस्थितीत मागचा जो मार्जिन होता तो आम्ही क्रॉस करणार आणि एक रेकॉर्ड करणार.
नवी मुंबई.
लीड देण्यासाठीच माझ्या अंडरच काम करत नाही, आम्ही सर्वजण, नाटा साहेब असेल, मी असेल, आमचे संपूर्ण नगरसेवक असेल, आमचे संपूर्ण शहर प्रमुख आहेत, उपजिल्हा प्रमुख आहेत, विभाग प्रमुख आहेत, शाखा प्रमुख आहेत, बूथ प्रमुख आहेत, तसे सर्व उपशाखा आहेत, महिला आघाडीचे सर्व कार्यकर्ते आहेत, हे सर्वजण कामाला लागलेले आहेत. आणि कामाला लागून एक प्रकारे एक जोश एकमेकाची बोलतो ना, एक हात से हात, तशा पद्धतीने सर्वांनी हातात हात घालून सर्वजण आम्ही कामाला लागलोय. आमचं एकच लक्ष आहे, आम्हाला सी एम साहेबांनी सांगितलेलं मार्जिन जो मार्जिन मागचा मार्जिन आम्हाला क्रॉस करायचा आणि त्याच्यासाठी आमच्या सर्वांचे प्रयत्न चाललेले आहेत. जीत तर आमची आहेच, पण आम्हाला मार्जिन क्रॉस करायचं आणि त्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करतो.
Vaartankan bureau report, Airoli.